ए शिले, ए शिला, अगं ऐकून ऐक का तुला?
काय काय रे, हा? कशाला बोलतोस?
अगं अगं ती माधुरी, माधुरी
माधुरी, अय्या माधुरी दीक्षित, सांग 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 ना.
ते दीक्षितांची माधुरी नाही, माझी माधुरी, माझी त्या गेंडा स्वामीची मुलगी.
बोल, हळू बोल, नाना आहेत घरात.
काय नाना आतमध्ये आहेत?
हा हा.
अगं पण कमाल आहे या नानांची. जगाचे बाप घराच्या बाहेर असतात आणि नेमके नाना घरामध्ये असतात. आता ती माधुरी इथं मला भेटायसाठी येणार आहे. ती आल्यानंतर जर नानाने तिला बघितलं तर नानांचं आणि माझं भांडण झाल्याशिवाय राहील का?
ए, असा पागलासारखी फिरशील फिरशील की काय? तुझ्या नोकरीचा विचार विचार केलास की नाही? हा,
हा, अरे वा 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 वा, तू मला सांगतेस का? <laughs> आणि त्या समीर बरोबर तू गुलू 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 बोलतेस, तर त्या मार्गामध्ये मी कधी आडवा आलो का?
तुम्हाला ब्लॅकमेल करतेस नाही का?
तसंही समज.
अरे दादा, तुझ्या लक्षात कसं येत नाही मी समीर सोबत का बोलते माहितीये तुला?
का बोलतेस?
अरे तो छान पोवाडे गातो ना, आणि टीव्हीवर त्याची पोवाडे येतात, त्यामध्ये तुला तो तबला वाजवण्याचा चान्स देणार आहे ना, म्हणून थोडीशी लाडी गोडी लावते रे त्याच्याशी.
हा,
ना कोण विचारते त्याला?
नको सांगू, नको सांगू. तो समीर मला त्या दूरदर्शनवरती तबला वाजवण्याचा चान्स देणार आहे असं तू म्हणालीस. अगं दीड महिना झाला या गोष्टीला, काय झालं का?
अरे हो बाबा, तुला नक्की चान्स मिळणार आहे. आणि तुला एक गोष्ट सांगू, नाना तुला एक तबला सुद्धा घेऊन देणार आहे.
काय मला मला तबला?
अरे नाना नाही घरात. हो घरी नाही, ते कामावर गेले.
अगं तू आत अगं तू आत्ताच म्हणालीस ना नाना घरामध्ये आहेत म्हणून. अगं तू तू कशाला खोटं बोलतेस? तू माझी बहीण आहेस की दुश्मन आहेस तू?
कोण खोटं बोलली सांगू? त्या माधुरीला तू घरामध्ये घेऊन येशील म्हणून खोटं बोलली तुझ्या.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे माधुरी मी इथं घेऊन येऊ नये म्हणून तू खोटं बोलतायस?
हा.
हा, अगं तसं काही नाही, तो शाहीर समीर येणार असेल ना घरी, हा, म्हणून तू मला कटवून राहिलीस का?
Robot one two three, robot one two three, robot one two three, robot one two three, robot one two three.
काय ग? नाही नाही नाही, Sheila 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 मला एक सांग, पावसाळा सुरू व्हायला अजून उशीर आहे, हा सोनपाखरू कुठून आला?
काय हो माहित
हे बाजी नानाचंच घर आहे ना? हो, हे बाजी नानांचंच घर आहे. तू चंद्रावरून आलास का?
चंद्रावरूनच आलोय. अहो, चंद्रावर खूप जोराचा पाऊस पडला, तिथल्या बांध्यात खूप पाणी जमा झालं, म्हणून मी खाली आलो.
चंद्रावर बांध्या?
चंद्रावर बांध्या?
काय रे, त्या चंद्रावरच्या त्या बांध्यामध्ये पाऊस म्हणजे पाणी जमा झाला, मग मासळ्यांची चढण नाही झाली?
पक्या दादा,
ओ, कोण पाहिजे तुम्हाला? कशासाठी आला तिथं? नानाकडे काम आहे का? नाना घरामध्ये नाही, तुम्ही नंतर या.
पक्या दादा, मला आशीर्वाद द्या पक्या दादा.
पक्क्या दादा,
पक्या पक्या दादा शिले हमेशा सुखाचा आहे.
पक्क्या दादा,
शिले मला एक सांग, आपल्याला तर लहान भाऊ नाही आहे, मग याने मला दादा कसं म्हटलं? अच्छा, म्हणजे नानांचा बाहेर लपला.
ओ कोण पाहिजे तुम्हाला? मी ओळखलं नाही तुम्हाला.
अरे पण अरे पण माझी गोष्ट ऐकून
काय गोष्ट ऐकून घ्या तुम्ही?
अरे तुझ्या बनबीन गेला उडत त्या बाबाचा.
निघा निघा. काय हो?
बरं झालं बाबा की नाना घरात नाही ते.
अरे समीर, तू पण आता बावळटासारखी का आला का?
ए समीर, तू इकडे
काय?
तुला माहित आहे ते कोंबडीच्या अंगामध्ये ते पिशी होते, माहित आहे? पिशी पिशी, हा पिशी, तिचा डोळा किती बारीक राहते नाही? एकदम एवढं ना. अगं तेवढी अक्कल नाही आहे तुला. ह्या अशा अवतारामध्ये जर तू आमच्या घरामध्ये आलास ना तर हे आमचे नाना आहेत, तुला ते कायमचा नापास करून टाकतील.
पक्या दादा, इथं नापास होण्याला भीत तरी कोण? अरे नापास होण्याचा खूप मोठा अनुभव आहे माझा. नापास होण्यासाठी तुम्ही वर्षभर वाट पाहत असतो.
म्हणजे नापास होण्याचा खूप मोठा अनुभव आहे, तरी माझ्या इतका अनुभव तुला नाही आहे. अरे मी एका एका वर्गामध्ये सात सात वर्ष काढली.
सात वर्ष
हा, आणि तेव्हा कुठं बोर्ड आमच्या घरी आले माझा सत्कार करते.
आहेस की नाही माझा दादा ग्रेट? हा
याला याला
अरे पण पक्क्या दादा, तू जाणार होतास ना माधुरीला भेटायला?
हो ना, जा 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 जा.
हो हो, नाही पण आता नाही जात, कारण तुम्ही माझा गोतवडा जमू देत नाही, तेव्हा मी तुमची झोला झेंडी कशी जमू देई? ए सिले, विसरलीस का नानाचा मार? अगं या छटापर माणसाचे नाना दहा दहा ग्रामचे छोटे छोटे तुकडे करतील. शेवटी बाजीप्रभू देशपांडे यांच्या घराण्यातले होता, पण शिर वेगळं धड वेगळं झालंच म्हणून
म्हणून पक्या दादा मी हेल्मेट घालून आलो. हेल्मेट नाही म्हणजे पहिले मुस्कुर की सुरक्षा,
मुस्को
डोके की सुरक्षा.
अबे थुतूर म्हणलं थुतूर.
बरं पक्या दादा, अरे तुझा तबला ऐकायचा होता मला.
काय अगं जा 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 तबला घेऊन तबला घेऊन.
नाही, मला माहित आहे आमच्या पक्या दादा तबला अहो जाकीर हुसेन पेक्षा चांगला वाजवतो.
पण मला एक सांग, हे तू माझं तबला केव्हा ऐकलास?
पक्क्या दादा,
हे बघ असं चोरून चोरून ऐकलं बरं नव्हे.
अरे नाही पक्या दादा, अरे हे माझे काम चोर आहे, मी नाही. बरोबर शिले काय ये ये ये, आता तू गाणं म्हणणार का? बरं म्हण, इथे बस. हा घे मग, घे
अगे बाय.
कोणत्या पट्टीत म्हणू?
अरे कोणत्याही पट्टीत म्हणा.
घे घे वर.
आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना तुझा.
वा वा पक्या, वा वा.
मेरे दिल में यू तुम प्यार प्यार बनके, असं आहे ना, मग तू जा.
अरे नाही पक्या, तसं नाही आहे. तुझा तुझा तबला तू खूप चांगला वाजवतो असं तिचं म्हणणं आहे. घे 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 घे.
आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना तुझा.
वा वा पक्या वा, याला म्हणतात तबला वाजवणं. अगं नाही तर तो आमचा सुधीर पाल एखाद्या भिंतीच्या पाली रेंगाळ्यासारखा वाजवतो.
मग आहे की नाही माझ्या पक्या दादा ग्रेट हो की नाही रे दादा? आणि तुला माहित आहे ती माधुरी आहे ना, अरे माझ्या दादाच्या तबल्यावर ना अशी थया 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 नाचते.
काय? अच्छा, वा, हे पकडता माधुरी दीक्षित, हे मला भेट करून तिच्याशी.
अरे ती दीक्षितांची माधुरी नाही, त्या गेंडा स्वामीची मुलगी माझी माधुरी. आणि तुला सांगू समीर, अरे मी तिला बायको करणार आहे.
क्या बात आहे.
असा पटवतो तिच्या बापाला बघत राहतो.
ए शिले शिले शिले,
समीर, अरे तुझा आकाशवाणीवर कार्यक्रम होता ना आज?
हो हो, हे आता निघालच होतो पण तू नंतर भेट म्हणाली. चल बाय, नंतर भेटू.
अहो समीर समीर समीर, काय ते आकाशवाणीवर तबला वाजवण्यासाठी मला चान्स देणार होतास ना तू?
अरे हो यार, तुला चान्स मी देणार आहे. तुला या जन्मी जर मी चान्स नाही दिला तर तुला स्वर्गात तरी नक्की चान्स देईल.
दोस्त दोस्त
अरे ये
बन के
कशासाठी आला होता इथे? कशासाठी आला होता?
नाना, मी तो माझ्याकडे नाही.
तुला विचारणार का मी?
मध्ये तोंड खुपसते तर स्वयंपाक झाला का?
नाही.
नाही? तुझा बाप बनवेल का?
जिंदगी में तुम.
काय देशपांडे, काय करत होता?
देशपांडे?
हा
नाना, तुम्ही मला देशपांडे म्हणालात?
हो का?
अहो मला
तुला तुझ्या आईवर शंका आहे का?
तसं नाही हो, तुम्ही कशाला असं बोलता? घाण घाण. अहो मला तसं म्हणायचं नाही. नेहमी नेहमी तू मला पक्या पक्या, तुम्ही मला पक्या पक्या म्हणायचे ना, पण आज चक्क देशपांडे.
हा हो हो हा प्रकाशराव, तबला छान वाजवता.
अ प्रकाश राव,
हा हो, बाहेर आवाज येत होता ना.
हो नाना, त्याचं काय आहे, तबला मी वाजवतो, पण तबला वाजवताना साथ पाहिजे ना गाण्याची.
हो का? वाजव तू तबला, मी म्हणतो गाणं.
तुम्ही आणि गाणं म्हणणार?
अरे भडव्या, तुझ्या आईला गाणं म्हणून तर पटवलं.
माझ्या आईला तुम्ही गाणं म्हणून पटवला?
मग
बापरे, तू अहो कसं शक्य आहे? बाजी प्रभू देशपांडे यांच्या घराण्यातले तुम्ही, तलवारी बरच्या भाले चालवणारे माणसं तुम्ही, आणि तुम्ही आणि गाणं म्हणणार?
हा मग
ए नाना, म्हणा ना म्हणा ना म्हणा ना म्हणा ना.
वाजवा ना, वाजव ना, वाजवा ना, वाजवा ना, वाजवा. लाव तुझा तबला.
नाही, माझा तबला चोवीस तास चढून राहतो.
तर चढवून ठेवू नको, पुढं फुटतील लेका.
नाही, ऑटोमॅटिक पुढं आहे.
वा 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 वा, छान आहे.
कधी खोलून ठेवा.
<laughs> खाली वाजव, वरही वाजव.
घ्या घ्या ना म्हणा.
हा,
सदा मंगलम शुभमंगल सावध.
तुझ्या बापाचं लग्न आहे का रे?
अहो आता लग्नामध्ये अशी सोने नाही वाजत का?
सूर लावत होतो. लाव तुझा तबला लाव.
तुम्ही म्हणा फक्त.
थोडे कशाला धावून राहिले, मला लढायचं आठवते.
अहो तुमचा तो सूर आहे तर माझा हात ताल आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हुए ना बेनिशान कैसे कैसे जमीन निगल गई, नौजवान कैसे कैसे प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता जीव वेडावला, प्रथम तुझ पाहता जीव वेडावला. ढलता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, ढलता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. जय जय संतोषी माता जय जय माँ, जय जय संतोषी माता जय जय माँ. मैं तो आरती उतारू संतोषी माता की, मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की. तुझा तबला बंद करून झाला रे.
ना, तुमच्या या गाण्यामुळे तबले दणकले. अवकात नाही त्यांची समोर वाजणे.
लेका, अशा माझ्या गाण्यावरच तर भाळून तुझी आई माझ्यासोबत लग्न केलं रे.
ते बळी होती.
हा बई होती, बया उभा.
काय थापा मारता नाना, हे असलं गाणं म्हणून तुम्ही माझ्या आईला पटवलं. अहो, असल्या गाण्यापेक्षा एखादा कुत्रा तरी चांगला सुरामध्ये भुंकतो. गाणं म्हणा फक्त त्या समीरनं, तेव्हा कुठं वाजवायला मजा येते.
वा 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 वा, असली गाणी नाही तर मग तुमची काय आजकालची गाणी म्हणू? मुन्नी बदनाम हे नालायका, माझ्या चुका काढतो. आजपासून तर का तुझा तबला या घरामध्ये ऐकू आला तर तुला घराच्या बाहेर काढेल, लक्षात ठेव. आणि त्या विनायकरावाचा मुलगा नाही का तो समीर, तो जर इथे दिसला तर त्याचे तंगडे तोडील. चाल माझ्यासोबत, आजपासून काम करायचं तर तुला घरात खायला मिळेल. चुप राहा. स्वयंपाक झाला नाही झाला एकट्याचा कर. हा जा, आजपासून हा काम करेल तर खायला मिळेल याला.
शिले शिले, या नानामुळे माझे हात पाय झाले ढिले.
चुप राहा. कामाला जाशील तर होईल ते पिलपिले.
सुटले रे बाबा एकदाची, जाऊ दे. अरे पाला तर आताच नाना गेले तर तू, अरे पाहिलास तुम्ही
अगं तू तुझा बाप गेला म्हणून मी इथे आलेलो आहे.
हे भगवान, आणि पुन्हा जर का आले तर
हे शिले शिले मी काय म्हणतो, नाही नाही अगं मी मी तुझ्याशिवाय नाही नाही जाऊ शकत. तू माझी गोष्ट आहे, तू नानाचं जाऊ दे.
नाही समीर,
अगं माझं म्हणणं असं होतं की ही बाजी प्रभू देशपांडे येण्याच्या अगोदर आपण खैर खिंडीची पावन खिंड लढू, म्हणजे हसू, खेळू, नाचू आणि बागू.
अरे नाही पण मला घातक होत.
हे शिला, तू माझी गोष्ट आहे. हे शिला खूप सुंदर.
पण समीर, अरे नाना आले ना तर तुझी काय ठेवली
अगं तर नाना
नाना, तुझ्या आता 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 अरे बापरे, नाना आले, नाना.
लटपट फिरली. आता मी काय करू? एक काम एक काम करतो, मी या खाटेखाली जाऊन लपून बसलो होतो.
अरे अरे त्या खाटेखाली नको लपू. मग मग तुला सांगू, ती शेजारची कुत्र्यांचे रोज इथं जेवण लपते आणि रोज नाना आल्याबरोबर या खाटेखालीच बघतात आणि भेटला भेटला तर मग कशी.
आता मी कुठे लपू? मी एक तर पळून जाणार, तुझ्या घराचा माझा दरवाजा नाही, मग मी काय करू सांग?
एक काम कर, आमचा कपाट आहे ना, त्या कपाटामध्ये
त्या कपाटात सांगू नको बरं नाना की मी इथे लपून बसलो.
बाप नाही सांगणार.
तुला माझी शपथ आहे.
लावलं माझ्या मुलाला कामाला. माझ्या मुलाला बोलत होते नाही. चला जे हा जेवण केलं पाहिजे. अरे बाबा, कपाटात ठेवून देतो. बेटा जेवायला वाढ.
नाना पावडर देऊ का पावडर?
आमच्या घरची कपाटही बोलायला लागलीत की का? खरं नाही शिले. ते शेजारची कुत्री आहे ना, तिने तीन पिले दिले म्हणून ओरडत असेल असं. धुरपते खाटेच्या खाली आलीस का ग?
बापरे, माझ्या घरात घुसून माझ्या पोरीवर जबरदस्ती. अरे हा शाहीर तर माझ्यापेक्षाही हुशार निघाला. पण नाही नाही, तुझे तंगडे तोडले ना तर माझं नाव बाजी नाना नाही. शिळे, जेवायला वाढ.
इकडे जेवायला वाढ. जा. जाते की नाही?